चकवा मध्यरात्रीचा थरारा. मध्यरात्री घडलेला रस्त्यावरील थरार. सुहास जर दारुडा आणि बाह्यखयाली नसता तर त्या रात्री सुजाताला घर सोडावेच लागले नसते. एवढे सगळे घडले त्याला कारण सुहासचे वागणे होते. तरी सुजाताच्या मनात त्याच्याविषयी सॉफ्ट कॉर्नर असेल की हे त्याला संपवण्यासाठी तिच्या आत्म्याने उभे केलेले नाटक असेल? शेवटच्या अंकाला सुरुवात झाली आहे. सर्व प्रश्नांचा उलगडा या भागात होणार आहे. पुढे. गुळेगावमधील ती आमची शेवटची रात्र. आम्ही सर्व प्रकरण उद्या मिटवणार या आनंदामध्ये शांत झोपलेलो होतो. रात्रीचा तिसरा प्रहर सुरू झाला होता. कधीतरी अचानक माझी झोप उघडली. मी डोळे उघडून सुहासच्या पलंगाकडे बघितले. त्याला दिलेल्या इंजेक्शनची पॉवर कमी झालेली दिसली. या कुशीवरून त्या कुशीवर बराच वेळ तो हलत होता. आजूबाजूला सर्वत्र शांतता पसरलेली होती. पण सुहासची सुरू असलेली हालचाल आणि झोपेतही चेहऱ्यावर दिसणारे हावभाव त्याच्या मनात प्रचंड वादळ सुरू असल्याची गवाही देत होते. मी बराच वेळ त्याच्यावर नजर ठेवून होतो. पण मला पुन्हा झोप लागून गेली. झोपेतच सिद्धार्थची हाक ऐकू आली. त्याच्या आवाजात चिंता डोकावत होती. रोहित उठ लवकर, सुहास गायब आहे. वाक्य पूर्ण व्हायच्या आत मी तडाख्यानं उठून बसलो. सुहासच्या गायब होण्यामुळे सगळे चिंतेत होते. थोड्याच वेळात बाळू पण आला. सगळ्यांनी गावभर सुहासचा शोध घेतला, पण तो कुठेच सापडला नव्हता. काका, सुहासचे घर कुठे आहे? जिथे तो आणि सुजाता राहत होते? सिद्धार्थने विचारले. सखारामकाकांनी लगेच रस्ता सांगितला. आम्ही सर्व त्यांच्या मागे तेथे पोचलो. एक छोटं पत्र्याचं घर होते. भिंतीवर ठिकठिकाणी पोपडे निघालेले होते. आतून गवत उगवले होते. घरासमोर प्रचंड कचरा साठलेला होता. स्वच्छ घराच्या दरवाजामध्ये मीराला घेऊन सुहासची वाट बघत बसलेली सुजाता असे चित्र माझ्या दृश्यपटलावर तरळून गेले. मनात परत एक हळहळ व्यक्त झाली. आम्ही घरात प्रवेश केला. सर्वत्र अंधार होता. जळमाटे पत्र्यापासून जमिनीपर्यंत लटकलेली होती. समोरच्या कोपऱ्यात सुहास काहीतरी छातीशी कवटाळून मुसमुसत होता. सिद्धार्थ पुढे होऊन त्याच्या जवळ जाऊन उभा राहिला. त्याने ओठातल्या ओठात मध्ये मंत्र पुटपुटले आणि जोरात श्री गुरुदेव दत्ताचे नाव घेऊन सुहास त्याच्या डोक्यावर हात ठेवला. त्या स्पर्शाबरोबर सुहास उठला आणि एखाद्या अजाण बालकासारखा आमच्याबरोबर निघाला. उजेडात आल्यावर आम्ही बघितले, त्याच्या हातात सुजाता आणि मीराच्या फोटोची फ्रेम होती. एका हाताने ती छातीशी कवटाळून तो आमच्याबरोबर निघाला. आम्ही सगळे हनुमान मंदिरात गेलो. तेथे सुजाता आणि मीरा यांच्या आत्म्याच्या मुक्तीसाठी पूजा करायची होती. तशी सूचना सिद्धार्थने काकांना रात्रीच दिली दिली असल्यामुळे बाळूने सर्व काही उपाययोजना अगोदरच केलेली होती. सुजाताचे क्रियाकर्म करायचे होते. त्यातील काही विधी मंदिरात करून श्राद्धकर्माचे उरलेले विधी रात्री नदीवर करायचे होते. मी शक्यतोपरी माझ्याकडून होईल तेवढी मदत सिद्धार्थना करत होतो. पण ते सर्व करताना मनात एकच प्रश्न होता, ही पूजा सुजाता आणि मीराला खरेच मुक्त करू शकेल का? आमचा पूर्ण दिवस तेथेच गेला. सिद्धार्थ दिवसभर फळावर आणि दुधावर होते. नाही म्हणायला मी थोडेफार जेवलो आणि सुहासला सुद्धा सिद्धार्थने रात्रीच्या सारखे खाऊ घातले होते. रात्रीचे आठ वाजले. सर्वत्र काळोख दाटून आला होता. अंधारात एक विचित्र भय पसरले होते. आम्ही पुलाकडे निघालो. सखारामकाका आणि बाळू देखील आमच्या बरोबर होते. सिद्धार्थने आखलेल्या योजनेप्रमाणे पुलाच्या बरेच अलीकडे गाडी थांबवण्याची मला सूचना केली. सिद्धार्थ सखाराम काकांकडे वळत बोलले, मी आणि रोहित पुढे जातो आहे. ती आमच्या समोर प्रकट झाल्यानंतर तिला पिशाच रूपातून मूळ आत्म्याच्या रूपात आणण्यासाठी मला बरेच मंत्र सामर्थ्य वापरावे लागेल. तोपर्यंत तुम्ही सुहासला घेऊन गाडीतच बसा. ती एकदा शांत झाली की मी रोहितला तुमच्याकडे पाठवेल. त्यानंतर तुम्ही सुहासला घेऊन पुलाखाली यायचे आहे. सिद्धार्थने गाडीमधून बाळूने आलेले लिंबू आणि नारळ घेतले. डिग्गीमधून बॅग काढली आणि माझ्या दिशेने बघत चल म्हणाले. आम्ही दोघे पुलाच्या दिशेने निघालो. पुलाच्या खाली आल्यानंतर मला मागेच उभे राहायला सांगून सिद्धार्थ थोडे पुढे होऊन नदीकडे चेहरा करून बसले. नदीचे पाणी एकदम शांत होते, पण त्या शांततेत एक प्रकारची अस्वस्थता होती. सिद्धार्थने बॅगमधून सर्व साहित्य बाहेर काढले. ते सर्व होमाचे साहित्य होते. अनेक प्रकारच्या जडीबुटी देखील त्यामध्ये समाविष्ट होत्या. अगदी थोड्या वेळात त्यांनी सर्व साहित्य व्यवस्थित लावून होम पेटवला. अजयच्या हातावरील लाल धागा.